विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आता शेवटचा कालावधी अ, आहे. तर या शेवटच्या कालावधीमध्ये अ, अवैधरित्या मद्याचा अ, वापर होऊ नये किंवा निवडणुकीवरती मद्याचा प्रभाव पाडू नये या दृष्टीने गेल्या दोन दिवसामध्ये आम्ही जवळजवळ सात लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल अ, जप्त केलेला असून एकूण पंधरा गुन्ह्यांची नोंद केलेली आहे. सदर मुद्देमाल हा अ, महत्वाच्या दोन कारवायामध्ये आंबेडकर नगरमध्ये आणि हर्सुल किशोर रोड अ, रोडवरती मारुती नगर इथं हा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अ, बियरच्या बॉक्स अंदाजे सतरा बॉक्स होते. इंडियन मेड फॉरेन लिकरचे त्यामध्ये चार होते. कंट्री लिकरचे जवळजवळ सतरा बॉक्स, कंट्री लिकरचे एकवीस बॉक्स आणि फॉरेन लिकरचे नऊ बॉक्स. एकंदरीत हा माल सात लाख एकावन्न हजार रुपयाचा आहे.